तर आता भार्गवला खूप झोप आली आहे आणि सपनाला लग्नाला जायचंय ना. सपना सपना आता लग्नाला जाणार आहे आणि तिला आवरायचंय. लग्नाला जायचंय ना सपना, आता आवरायचंय ना, आंघोळ करायची अजून.
हा.
अवतार बघा आमच्या सपनाचा.
अजून लय बाकी.
स्वयंपाक बनवला सपनाने आता.
हम्म डाळ ते टाकलं शिजायला, आता आंघोळ करून घेते. मम्मी म्हटली त्यात झोपी घालते आता मी.
मी त्याला झोपी घालते तोपर्यंत. आणि सगळं आवरलं आता आहे ना भार्गव? स्वयंपाक केला ना, बाबा जेवायला येतील ना आता, बाबा जेवण करायला येतील ना. हं? बोल ना भार्गव, बोलत नाही तू, तुला बोलता नाही येत? हं? काय बोलतो भार्गव, बोलतो. चल गाय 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 कर, चल गाय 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 गाय. कुठं
आता
सपना आवरलं?
आवरलं, चालली आता लग्नाला.
हां, चित्रा येते का?
आवरून बिवरून चालले. मम्मीला थोडीशी मदत केली, म्हटलं भार्गवला सांभाळावं लागेल, कारण मग भार्गवला सांभाळून बाकीच काम नाही होत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडंसं आवरून.
हम्म. हम्म. भार्गव तू इथं झोपणार आहे?
हम्म.
इथंच झोपणार आहे.
हा.
भार्गव बघा कसं झोपलाय जुळीत. बोल ना, बोल बोल.
चला आता आवरलं आमचं. हम्म. मम्मी असं छान दिसते ना?
हा छान दिसत ना, भारी केला मेकअप.
हम्म? हो, चांगला दिसतो का?
हा मी तुला तेच म्हणलं, रबरच लाव, रबरच छान दिसतात. तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज अश्विनी आणि वीरा येते पिंपरीवरून आणि मला खूप आनंद झाला. आता का अश्विनी असली ना तर आम्हाला करमत पण, म्हणजे वीरामुळं वीरा असली ना. आणि भार्गव पण खूपच चिडचिड करायचा, भार्गवला सुद्धा करमतच नव्हतं आणि आम्हाला नुसतं बोर व्हायचं. हे बघा इथं भार्गव खेळतोय, दादू खेळतोय.
Ten years of our hospital, we are launching a series of initiatives to make a difference where it matters the most.
हे दादूला बोलवलंय त्याला खेळू लागायला आणि इकडे Sapna बसली.
We will be conducting free screenings for congenital heart diseases for fifty thousand
आणि आज Ashwini आणि वीरा येणार तर खूप आनंद वाटू राहिला, कारण वीरा असली ना तर घरात आहे ना एकदम गलबल गलबल असते आणि भार्गवला आहे ना वीरा नसल्यामुळं करमत नाही, त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला खूप बोर झालं. भार्गव असं खालीच थांबत नव्हता. आता येतीलच अर्ध्या एक तासात. आणि इथं मी आता पावभाजी बनवणार आहे. पण ज्या दादूसोबत खेळतोय आता भार्गव मस्त. आणि मस्त असं आवरलंय टेबल वगैरे, देवाचं हे सगळं किचन वगैरे मस्त साफ करून सगळं आवरलं. आणि आता पावभाजी बनवणार आहे.
सपना इथं मस्त पावभाजी बनवतीये.
इथं चालू आहे मी पावभाजी आणि तिकडं पमा पोरग कसं रडत आहे.
हे बघा सारखं रडतं, सारखं रडत.
लागन थोडा.
कोण पाहिजे? वीरा पाहिजे का? वीरा?
दे त्याला बिस्किट. तुम्ही पाणी दे.
हा बिस्किट संपलं वाटतं. आता हा माझा भासा आहे आणि चहा पितोय, आता त्याला जायचंय. आणि सपना तू काय करते? मोबाईल मध्ये बोट झाली. आणि भार्गवला चिडचिड करताय भार्गव.
हा.
तर आत्ताच आमची वीरा आली. वीरा तू कुठे गेली होती बाबडू? कुठे गेली होती?
नाही नाही.
तुला आजी आजीशिवाय करमत होता? करमत होतं तुला?
मला तर केवढी सुई घुसली.
इकडे बघ, इकडे बघ, बघ व्हिडिओ मध्ये बघ.
हा सुई पण कशी घुसली? कोणती? ती वरच्या याची.
वीरा वीरा कुठे गेलो होतं बबडू तू?
तिथं रबर ठेवलं होतं असं आणि आणि याला रडायला लागलं ना, रबर पाहिजे मग घुसली.
कुठे गेलो होतं? शांग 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 बबडू कुठे गेलं होतं? वीराची बाहुली घेतली, वीरानी बाहुली घेतली. हम्म. हम्म. वीरा दीदी, वीरा दीदी गावावरून आली. वीरा आमची गावावरून आली. वीरा तुला आठवण येत होती आजीची? आजीची आठवण येत होती. आणि भार्गवला खूप आता आनंद झाला वीरा आली तर. आता खाली खेळतोय, हे बघा भार्गव आता खाली खेळतो. हम्म. कोण दादा? दादा सोबत बोलती तू? दादा सोबत बोलती? दादा आले दादा. मिक्सरचं भांड का त्या कप्प्यात आहे बाई. इकडं सपना बनवती बिर्याणी.
हा सापडली.
भांड दे ना. तर इकडं सपना बिर्याणी बनवणार आहे,
हा मस्त चिकन बिर्याणी बनवायची.
चिकन बिर्याणी बनवणार आहे ना सपना.
हा हा
आणि आताच वीरा आली.
भार्गव खुश झाला मस्त.
भार्गव खूप खुश झाला.
वीरा दिदी आली आमची आहे ना, वीरा दिदी आली.
हम्म.
वीरा तर लय खुश झाली नाही येऊन तिला
वीराला खूप आनंद झाला.
नाही झाला अजून.
वीराला
अजून ती शॉक मध्येच आहे, तिला असं बरं कसं काय आले, मी झोपेत होती ना मी.
झोपत होती ना. तू कुठं आली बाबू? कुठं आली? कुठं आली? कुठं आली? हा तुला परत जायचंय का? जायचंय. भार्गव कोण बसलं खुर्चीवर जेवण करायला? आता भार्गव खुर्चीवर बसला जेवण करायला. वीरा दीदीची खुर्ची आहे ना? कोणाची खुर्ची? कोणाची? दीदीची आहे ना? दीदीची आहे ना? ओके म्हण, ओके ओके म्हण, ओके ओके म्हण, म्हण ओके ओके.
ओके म्हण म्हण ओके. थांब बघ. सायकल आणली तुला, सायकल. ये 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 ये, इकडे या. चल ये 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 ये.